पुणे शहर पोलीस दलाच्या हद्दीतील वाघोलीजवळील बकोरी डोंगराजवळील दारू अड्डा गुन्हे शाखा युनिट 6 कडून उद्ध्वस्त करण्यात आलाय. या कारवाईत एका चारचाकीसह 770 लिटर गावठी हातभट्टीची दारू असा एकूण 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस निरीक्षक उल्हास कदम यांनी दिली आहे. या प्रकरणी कपिल एलुरे, प्रदीप मुजमुले, बाळू कटके यांना अटक केली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेचे पथक हद्दीमध्ये पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या सूचनेप्रमाणे अवैध धंदे प्रतिबंधात्मक कारवाई कामी पेट्रोलिंग करत असताना युनिटकडील पोलीस अंमलदार रमेश मेंबाडे आणि नितीन धाडगे यांना खबऱ्यामार्फत बातमी मिळाली की बकोरी रोड वाघोली येथे डोंगराजवळच्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता काही इसम अवैधरित्या दारू विक्री करत आहेत. पथकानं सदरची माहिती गुन्हे शाखा युनिट 6 पोलीस निरीक्षक उल्हास कदम यांना कळवून बातमीची खातरजमा करण्यासाठी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये आणि मारुती कंपनीच्या सिल्वर रंगाच्या वॅगनर कारमधून कपिल एलुरे, प्रदीप मुजमुले आणि बाळू कटके हे अवैधरित्या दारू विक्री करत असताना मिळून आल्यानं त्यांच्या कब्जातील 70,000 रुपये किमतीची 770 लिटर गावठी हातभट्टीची दारू आणि 2 लाख रुपये किमतीची मारुती कंपनीची सिल्वर रंगाच्या वॅगनर कार असा एकूण 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून महाराष्ट्र प्रोहिबिशन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.